नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर रात्री विषय काय झाला, रात्री पाल देता देता एका दोरीत चष्मा अडकला आणि त्याची एक कांडी कांडीच मोडली बरं का. तुम्ही ह्या साईडला पाहू शकता, पण एका कांडीवर चालतं, कारण चष्म्याशिवाय मला जुळत नाही. मला म्हणजे थोडीशी नजर कमजोर असल्यामुळं आणि चष्मा नसला की मग माझं डोळं दुखतात किंवा म्हणजे त्रास होतो जास्त मित्रांनो, त्यामुळं मला चष्म्याशिवाय जमत नाही. आणि पावसा पाण्यामुळं हे पाल देता देता चष्म्याची कांडी मोडली. तर आजचा आपला सुंदर असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. आणि सकाळ सकाळीच आमचं एक नियोजन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय बरं का. सकाळ सकाळी आमचं कसं असतं काय असतं, तर फक्त आणि फक्त लोट झाड आणि मेंढरं आणि मोबाईल चार्जिंगचा विषय धावणार आहे. तर चला पूर्णपणे पहा आणि सुंदर असा ब्लॉग बनवणार आहे. तर चला पाहूया पुढचा विषय.
पप्पा उलासानीच लागला जडायला.
हाकू काय करते का बाई? खत बोलून देते होय.
एवढा खत भरून घेते पोर.
बर बर घे भरून.
मोठी झाली आता कामाजोगी पोर.
आता झाली कामाजोगी माझी बाई, आता काम करायला लागली.
हम्म.
हा तिकडं मम्मी काय करते सांग की. हा
ती भरती आहे, मी जाडून घेते आहे तिला.
बर,
ती गम्याला मला भरून द्यायचं, मग मी टाकायचं.
असं चाललंय का तुमचं दोघीचं नियोजन?
हम्म.
हा हा. आणि त्यात मध्ये या पावसामुळे चिकचिक झाली, त्यामुळे जरा आता हे झाले, वल झाले खत.
तिला लय नादी हम्म.
हा हा तुम्ही भरताय हा. तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या आकूबाई आता कामाला काम करते बरं का. शेण भरू लागते ती, आता एवढं शेण भरलं तिने मेंढराच्या लेंड्या थोडं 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 आपले भरते आणि तिला मजा वाटते काम करायला. बरोबर ना का? तुला मजा वाटते ना काय करायला?
प्रत्येक कामाला मध्ये असते तिला काम करून.
नाही नाही, प्रत्येक कामाला ती मध्ये असते. तुला काम करायला बरं वाटतंय का?
स्वयंपाक करताना पिड्डी मला भाकरी करायच्यात मला, आणि काकून जाडायला लागले की मग मी मध्ये यायचे.
बरोबर. बर बर दे दे, मग मम्मी टाकील, तू भरून द्या. उचलू लागू होय,
तुला नाही वाड्या जायचं उचलू लागू.
डोक्यावर देऊ होय, डोक्यावर द्यायचं होय का बाई?
नाही तिला जायचं
अरे देवा देवा,
भरले पोर पडत.
अरे दर दर अय्यो, उतर उतर उतर.
एवढा मोठा मावा
बरं हाव केवढा उचलू लागान भरू लागान.
नाही, एवढं मोठं आहे बाई ती. घे त्याच्या डोक्यावर देता येई.
बर बर मम्मी नील. तर मित्रांनो अशा प्रकारे वाडा लोटायचं चाललंय आणि कालच्याला चांगदेवचा वाडा गेला बरं का. तर आज थोडं बुच बुच दिसतंय, त्यांचा वाडा गेला, त्यांच्या गावाला पाऊस झालाय. आणि ह्या ठिकाणी आमच्या आई आली, रात्री हे पाल द्यायचं होतं बरं का. तर पाल दिलं, आता इथं थोडंसं दिलं होतं इथपर्यंत, ते सोडून टाकले म्हणजे थोडंसं वारसंडल ना, म्हणजे वाळल. आणि चिकचिकीमुळं पावसामुळं चिकचिक होती. आई भांडी घासते या, अनुसयानं लुटते आणि आमच्या इकडं आकूबाई भरून टाकते भरती या. आणि सकाळ सकाळी मेंढर हाणली ते आपली, तिकडं पलीकडं बसली ते निवांत.
आमच्या कुबाचा हात पाडला.
काय म्हणली?
आमच्या कुबाचा हात पाडला.
आ आकूबाईचा हात भरलाय म्हणू का? तर आमच्या आकूबाईचा हात भरलाय असं म्हण, अशी आकूबाई म्हणती बर का. धनगरी कला जीवन म्हण, धनगरी कला जीवन.
हा बस. आणि आता तिकडं झालं वाटाय.
इकडे आका इथं उभी राहा.
दमलं आता, दमलं त्याला वाटणे.
हा लोटणे दमलं ते. ए आकी
माझं लुगडं भरलं की इकडं कालच्या धरणं तर त्या लुगड्याची लयच बारीक कलर येतोय
माझा राडाच तेवढा होतोय, त्याला काय करणार.
आणि त्यात जास्त आका भरावायला लागली.
हा घास
जाऊ चाल लुटून ठेवताय ना तुम्ही दोघं जणी.
तोवर तर आम्ही लुटून ठेवतो मस्तपैकी. अरे देवा देवा, ते खराटा उचलतोय का? उचलतोय तुला? बर होय का का तुला लोटा येतोय का? हा ना म्हणा मम्मीला गमेला.
तिकडे तिकडे.
हा श्याम भरा आता दोघी.
I I शिट्टी तिची कावर बी ह्याच्यात झाली,
टाकले असेल तिने.
धुवा लागल त्याची शिट्टी. कुठं गेली होती र
त्या वाटाला खाडा साडला होता, लय गम्याला बी भरलं होतं आणि हात धुवून आलो आम्ही.
दोघी जण? या
हम्म.
आयला बरं झालं.
मी काय माझं पाय नाही. बाळा कुठे गेलतो आपण सांग पप्पाला.
हात धुवायला गेलता होय पाण्यात. बर बर चला आता आंघोळ्या करून चहा ठेवायला ता लय कटाळा आलाय.
पाणी नाही इथं. आता आंदुल्या क्लाचे आम्हाला.
आम्हाला अंजुला जायचं.
आता दोघी.
तर मित्रांनो आपल्या शेळ्या ह्या ठिकाणी बसलीत आहे बरं का रोडवर, मस्तपैकी सावलीला बसलीत आहे झाडाच्या. आता जरा मेंढराकडे लक्ष टाकू आणि फोन चार्जिंगला लावूया. तर त्या ठिकाणी आकडा टाकलाय. तर ह्या ठिकाणी मित्रांनो थ्री फुईची लाईन गेलेली आहे बरं का. तर थ्री फुईच्या लाईनीवर आपण एक सिंगल आणि एक आर्टिंगला आपण आकडा टाकलाय. तर आकड्याचं साहित्य एकदम टाकाटाकमध्ये आपल्यापाशी आहे बरं का. तर अशा प्रकारे ही वायर चांगली बरीच म्हणजे दहा पंधरा मीटर वायर आहे आपल्याकडं. आणि ह्या ठिकाणी बोर्ड आहे आणि इथं आपली मेंढरं बसली ते अशी पटांगणात व्यवस्थित अगदी. आणि आता सकाळ सकाळी ऊन थोडंसं पडलंय, तरी आभाळ आहे पण त्या आभाळातनं ऊन आलंय, त्या त्या उन्हाचं सुंदर अशी मेंढरं बसली ते. आणि ह्या ठिकाणी आपण आता चार्जिंग लावणार आहे. आणि ही जी ना टायपर बरं का ह्याला म्हणते, तर टायपर कशाचं, तर जी ट्रॅक्टरची टूप असते का नाही त्या टुपचं थोडासा तुकडा घेतलाय का आपण जुन्या टुपचा, आणि ते टाप टायपर बरं राहत असं अगदी चार्जरला इजा पोचत नाही काय नाही. ही आपली पॉवर बँक लावली आणि ही दुसऱ्याचा चा मोबाईल लावला चार्जिंगला आणि आपला चार्जर. तर ह्या ठिकाणी आता पॉवर बँक काढणार आहे मी आणि मोबाईल चार्जिंगला लावणार आहे. तर अशा प्रकारे ही पॉवर बँक आपली. तर टक्के दिसते का काय बाबा, नाही दिसत बरं का टक्के, कारण ते उन्हाचं नाही, संध्याकाळचं दिसतं आणि उन्हाचं तर हे असं करावं लागतं तेव्हा दिसतं ते. जाऊ दे, चल नका दिसू द्या. तर मित्रांनो सकाळ सकाळी हा आपला आंघोळीच्या अगोदरचा काय म्हणजे नियोजन बरं का, लोट जाड, परत मोबाईल चार्जिंग, मेंढरं शेरडं आपली हे सकाळ सकाळचं नियोजन आहे. तर सुंदर असं आजचं हे सकाळचं नियोजन कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता इथं थांबतो बरं का. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.